Hello friends, Nirali's kitchen and lifestyle तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आता आपली निराली लवकरच सहा महिन्याची होणार आहे. तर त्यासाठी तिच्यासाठी मी थोडीशी शॉपिंग केली आहे. शॉपिंग शॉपिंग नाही म्हणता येणार, पण मी तिच्यासाठी थोडीशी खरेदी केलेली आहे. तर चला तर मग मी तुम्हाला पटकन दाखवते. तर या ठिकाणी इथे बघा, मी अशा पद्धतीचं एक बाऊल घेतलेला आहे, ऑनलाईन मागवलेला आहे. त्यासोबत चमचा देखील भेटलेला आहे. हे चमचा तर मी आत्ता वापरणार नाही आहे, पण हे बाऊल वापरणार आहे. याच्यामध्ये डाळ भात तिला असं थोडं पातळ द्यायचं आहे ना स्टार्टिंगला, तर त्यासाठी मी अशा पद्धतीचं एक बाऊल घेतलेला आहे. हा स्पून मी आत्ताच यूज करणार नाही आहे, त्यासाठी मी दुसरे स्पून मागवलेले आहेत, पण ह्या अशा पद्धतीचं एक बाऊल घेतलेला आहे. आता नेक्स्ट दाखवते. तर हे बघ, मी असे ना स्पून मागवले आहेत ऑनलाईन, दोन स्पून मागवले. त्याला मस्त असं कवर देखील आहे, छान वाटतं त्यासाठी. आणि असा स्पून आहे, हे सिलिकॉनचं आहे पूर्ण, जेणेकरून तिला तोंडात घातल्यानंतर त्रास देखील होणार नाही. तर अशा पद्धतीचा हा स्पून मागवला आहे. हे सगळं मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. त्याला यासोबत इथे कवर देखील आहे याचं, म्हणजे ते यूज करून झालं की ठेवून द्यायचं. दोन आहेत असे सेम कलरमध्ये, मला दोन कलर दाखवले होते, पिंक आणि ब्लू. तर मी ते दोन वेगवेगळे कलर मागवले होते, पण येताना आले दोन्ही सेमच आले. ठीक आहे, काय हरकत नाही. तर हे दोन स्पून देखील आहेत. आता पुढचं बघूया. तर इथे ना मी तिच्यासाठी फिडिंग बॉटल मागवली आहे, स्टीलची आहे. तर हिला ही बॉटल मी तिला दुधासाठी वगैरे वापरणार आहे. त्याबरोबर ही निपल देखील आहे. तर स्टीलची म्हटल्यानंतर स्टीलची होती म्हणून मी मागवली, प्लास्टिकचं वगैरे नकोच ना. ते मी दुधासाठी वापरणार आहे तिला. तर पुढचं बघूया. आणि ही एक बॉटल मला काचेची आली आहे, ही मी तिला पाण्यासाठी वापरणार आहे. हे फोडलेलं देखील नव्हतं. अशा पद्धतीची एक बॉटल मागवली आहे, काचेची आहे पण हे मी तिला पाण्यासाठी यूज करणार आहे. ज्यावेळेस ती पाणी पिईल त्यावेळेस पाणी यामध्ये भरून ठेवणार आहे.
आणि त्याला मस्त असं छान झाकण देखील आहे. एवढंच आहे की काचेची आहे बॉटल, त्यामुळे टेन्शन येतं थोडंसं वापरायचं, पण it's okay. आता पुढे बघू. आणि हो, हे बॉटल, ही स्टीलची जी बॉटल मागवली आहे ना ही फिडिंगची, त्यासोबत आहे ना ब्रश देखील होता हा. हे बघा, हा ब्रश पण आहे बॉटल स्वच्छ करण्यासाठी. तर हा ब्रश होता म्हणून मी बॉटल मागवली, म्हणजे कसं स्वच्छ देखील करता येईल, दुधाचा वास वगैरे येतो बॉटलमध्ये ना, तर त्यासाठी मोठा आहे ब्रश पण. तसं मी ब्रश पण मागवला आहे बॉटल साफ करण्यासाठी. तर बस एवढी शॉपिंग मी निरालीसाठी केली होती. आता आपण हे लवकरच यूज पण करणार आहोत, त्यावेळेस देखील मी व्हिडिओ बनवेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.